मधील पुढील वक्ते माननीय सतीशजी कसबे यांना विनंती करतो की आपण मातंग समाजाची भूमिका आजच्या परिषदेमध्ये विशद करावी.
माझे बाप साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, माझे आजोबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माझे पंजोबा छत्रपती शाहू महाराज, माझे खापर पंजोबा महात्मा ज्योतिबा फुले आणि या देशातल्या तमाम उपेक्षित, शोषित, वंचित, दुर्लक्षित, दुबळे आणि कमजोर समाजाच्या हिताने परिवर्तनासाठी ज्या आदर्श महापुरुषांनी आपली अख्खी हयात खर्च केली त्यांच्या क्रांतिकारी विचार आणि कार्याला अभिवादन. त्याचबरोबर या सामाजिक सलोखा आरक्षण परिषदेचे अध्यक्ष सन्माननीय आमचे ज्येष्ठ बंधू मानवजी कांबळे साहेब, उद्घाटक सुभाषजी वारे साहेब आणि या परिवर्तन पीठावरील सर्व मान्यवर, पुढे बसलेल्या माझ्या भावांनो, बहिणींनो आणि वयस्कर बापांनो, मित्रांनो, आपण थोडे थकला असाल, आपल्याला भांडायला चांगलं येतं, त्याच्यामुळं मी आपल्यासमोर बाकीच्या विषयावर जास्त न बोलता अतिशय मोजक्या शब्दामध्ये आणि कुठले काही लिहून फिरून आणलं नाही, फक्त हे दिलेली पुस्तक आहेत, ते तो कोणी घेऊन जाईल म्हणून आपली घेऊन घेऊन आलो. त्याच्यामुळे तुम्हाला वाटेल ही तर पुस्तकच वाचतं का काय, हा असली भानगड काय माझ्याकडे नाही. त्याच्यामुळं मी आपलं मोकळं मोकळं बासमती तांदळावाणी थोडक्यात तुमच्यासंग बोलणार आहे आणि माझा विषय मी संपवणार आहे. अतिशय बरं वाटलं की महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तीड निर्माण होऊन एक दुसऱ्याचं दुश्मन झालेत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आताच आपण बघतो, ज्या महापुरुषांनी समाजाची व्याख्या सांगितली, ज्या महापुरुषांनी समाजाची व्याख्या सांगितली, मार बांग ढोर चामार भटार कुमार साळी माळी तेली नाभी कुणबी वंजारा बी पाती रामोशी आमच्या जाती आहेत, पण वंचित उपेक्षित आणि शोषित आमचा समाज आहे हे आमच्या बापाने आम्हाला सांगितलं. तो आमचा समाज आहे आणि आम्ही समाजातली माणसं समाजाबरोबर भांडू लागलो. काय कारण आहे याचा, कोण कारणीभूत आहे याला, याचा विचार करण्याची आज वेळ आहे. आज याचा विचार करण्याची वेळ आहे. मला सांगा, कुठलाही पुढारी असू द्या, माझ्या संगत नेता असू द्या, तुम्हाला येऊन काय भाषण देतो? मी पुढारी कशामुळे झालोय? मला तुमचं कल्याण करायचंय, मला तुमचं भलं करायचंय, तुमचा उद्धार करायचा आहे, तुम्हाला सुखानं जगताना मला बघायचंय, म्हणून मी पुढारी झालोय. का कोणी म्हणतो तुमचं वाटोळं करायचंय, तुम्हाला ऐकायचंय राजकीय वेगवेगळ्या पार्टीला आणि माझंच भलं करायचंय, माझ्याच पोराच्या अंगावर टाचचे कापडं, माझ्या अंगावर टाचचे कापडं, रोज मटणाचा किमा खाण्याची व्यवस्था मला करायची, म्हणून मी पुढारी झालोय, असं कुणी म्हणतं का? कुणी एखादं कुणीच नाही. सगळे आमच्या कल्याणासाठी पुढारी झाले, सगळे आमच्या परिवर्तनासाठी पुढारी झाले. मग परिवर्तन व्हायला पाहिजे होतं का नाही? ते स्वतंत्र झालंय का? कुणाचं झालंय मग? जरा टक्कर जागेवर ठेवून कुणाचं झालं परिवर्तन? अरे तुमच्या आमच्या परिवर्तनासाठी ज्यांच्या पुढारी झाले त्यांचं परिवर्तन महाराष्ट्रात झालेलं दिसतं. सहा सहा महिन्याला अर्धा मीटर झब्याचं कापड त्यांचं वाढलंय, आमचं नाही. हे सगळं नाटक आमच्या लक्षात येणार आहे की नाही? आम्हाला समजून घेणार आहे की नाही? लय विद्वान माणसं आहे ती, ठावडाने मोठी मोठी पुस्तकं वाचलेले आहेत, त्यांच्या टोकऱ्याला आपलं टोकरं लागत नाही. तेवढ्या कायद्याचा अभ्यास कवा करावा? मी रस्त्यावर समाजाच्या चळवळीत समाजाबरोबर काम करणारा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे दांडगं बोलत नाही, साध्या भाषेत आपल्या. आणि म्हणून मी गंभीरपणे आपण विचार करा, काय विचार करायचा आपल्याला? हे असं का होतंय, का करतंय? हे सगळे पुढारी आमच्या कल्याणासाठी काम करत असतील, आमचं कल्याण व्हायला पाहिजे होतं का नाही? हे सगळी सरकार झाली, त्या सगळ्या सरकारांनी काय सांगितलं? आम्हाला एक नव समाज निर्माण करायचा आहे, आम्हाला जगातला सगळ्यात भारी देश करायचा आहे, करायचं का नाही? आम्हाला सगळी माणसं उगा गबरगंड करायची आहेत, द्या आम्हाला निवडून. दिली की झाली गबरगंड. ही अशी, हे तर माझं एक नाव कट झालंय, हे तर फलाण्यानेच केलंय, आमच्यात भांडायचं का आमचा? मग मला व्हायला पाहिजे होतं. पुढे सगळ्यांनी सांगितलं की आम्हाला तुमच्या कल्याणासाठी सरकार केलं. मला सांगा, जर खरंच आमच्या कल्याणासाठी सरकार झाली असती तर आमचं भलं झालं असतं का नाही? आम्हाला भांडायची वेळ आली असती का? हे सगळं कोण देते हो? हे आरक्षण, ही योजना, ही तुम्हाला भारी भारी बनवायचं कोण देत असतंय? सरकार, सत्ता, बरोबर आहे का नाही? मग या सत्यानंद सरकारने आमचं खरंच कल्याणासाठी झाली असती तर त्यांनी कल्याण करायला पाहिजे होतं का नाही? केलंय का? आता मग सांगितलं, आमचे गायकवाड साहेब कुठे गेले? त्यांनी इसवी सन सांगितलं, माझ्या काय ध्यानात नाही काय? त्यांनी म्हणले तेव्हापासून आमचा मराठ्यांचा चालू आहे म्हणे बाई आरक्षणासाठी. त्यांनी सांगितलं आम्ही एका भारतात धनगरासाठी आमचं चालू आहे आरक्षणासाठी लय वर्षापासून, लय वर्षापासून आहे. घटनेत देता येत असेल आणि भारतात घटना तज्ज्ञ माणसं असतील, त्यांना दोन चारला बसून हे सगळे प्रश्न सोडवता येत असतील तर का सुटत नाहीत? याचा अर्थ तुम्हाला सोडवायचे नाहीत. सोडवायचे नाही तर मग का सोडवायचे नाहीत? काय कारण आहे याचं?
कारण तुमचे प्रश्न सुटले आणि तुमचं भलं झालं तर तुमचं भलं झालं तर आमचं काय काय आमचं? आणि म्हणून हे सगळे प्रश्न जुळवे ठेवायचे. तुमच्या आपसापसामध्ये संघर्ष करायचा, जाती जातीमध्ये ते निर्माण करायची, भांडणं लावायची, मजा मारायची आणि आपलं आपलं आपण हाणून मोकळं व्हायचं. हे राजकारण आपल्याला थांबवावं लागेल. किती आहे तो आरक्षण मागणारी? साधी गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने सांगितलं, जा तुझ्या घराच्या भिंतीवर जाऊन मला या देशाची शासन करती जमात बनायचे. का? कारण सत्ता नावाची मास्टरकी जर तुझ्या हातात असेल तर तुझे सगळे प्रश्न सुटू शकतात. सुटू शकतात का नाही? मला सांगा, ह्या महाराष्ट्रामध्ये आरक्षण मागणाऱ्याची संख्या किती टक्के आहे ती सांगा. त्याकडे किती टक्के आहे? मग मागायचं कशाला? आपण आरक्षण मागणारी एकत्र येऊ, आपणच आपलं सरकार स्थापन करू आणि आपणच घेऊ.
क्या बात है.
होऊ शकते का नाही?
हो.
होऊ शकते का नाही? मग आमच्या टकुऱ्यात काय येत नाही?
होऊ शकतं.
भांडणामुळे येत नाही.
काय येत नाही? साधा आहे ना. पण त्यासाठी काय लागते? त्यासाठी तमन्ना सही लागते. ते मान्यवर काशीराम साहेब म्हणायचे, तमन्ना सही है तो हजार रास्ते निकल आते हैं, अरे तमन्ना सही नहीं है तो हजार बहाने निकल आते हैं. हमारा समाज बहाना बनाने वाला है, इसीलिए रास्ता नहीं निकलता, इसीलिए रास्ता नहीं निकलता. साथियों, आम्हाला रस्ताच काढायचा नाही. नुसतं कोंडभरच त्या कोरोनामधल्या म्हणे ह्या गावचा त्या गावात जाऊन मधला रस्ता खांदून टाक. हे भानगडीला आपल्याला थांबवावं लागेल. आम्हाला विचार करावा लागेल. अरे काय केलं या महापुरुषांनी? मला सांगा, शिवाजी महाराजाचा राज्याभिषेक, एक मिनिट सांगा मला, थोडं बोलल्या भाऊ, नसलं तर माझा वेळ तुम्हाला देतो. असं काय नाही, तुम्ही बी माझा मी बी तुमचाच आहे की. हा, मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कुणी नाकारला? नाव सांगत नाही, उगाच समजून घ्या. काय शाहू महाराजांना पुराणातल्या मंत्रावरून अपमानित कुणी केलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशात विद्व शिकून देखील त्यांना पाणी देखील लांबून कुणी दिलं का हो? ह्या माणसाने कोणाचं वाटोळ केलं का? सगळ्या मानवाच्या कल्याणाचं काम केलं यांनी तर. केलं का नाही? या सगळ्या महापुरुषांनी मानवाच्या कल्याणाचं काम करत असताना देखील या भारतात असं कुणीतरी होतं मानवाच्या कल्याणाचं काम करणाऱ्याला तुच्छतेने बघत होतं. काय कारण असेल?
त्यांना भीती होती कशाची? कारण ही माणसं अशी आहेत की ही माणसं येड्या माणसाला शहाणा करतात. आणि जगाचा इतिहास बघा, जगाच्या इतिहासात कोण कुणाला फसवतं? येडं शहाण्याला फसवतं का शहाणं येड्याला फसवतं? कोण फसवतं? जगात कुठे बी जा, थायलंड, अमेरिका, मला नाव माहित नाही, मग ती गायकवाड साहेब इतके शिका परदेशात जाऊन आले. कुठे बी जा, जगाच्या कुठल्याही कोपऱ्याचा जगात तुम्हाला एकच दिसल, कोण कुणाला फसवतं आणि शहाणे येड्याला फसवतं. या महापुरुषाने एकच केलं, या समाजाची फसवणूक थांबवायची असेल तर समाज शहाणा झाला पाहिजे, कारण शहाण्या समाजाची फसवणूक कुणी करू शकत नाही, त्यासाठी काम केलं. पण आम्हाला भरमिष्ट शहाण्या माणसाला या लोकांनी केलं. अजून आमच्या गिन्हानात दिलाय. अडचण इथं आहे आमची, अडचण इथं आहे. आरक्षणासाठी तुम्ही भांडायला, भांडाय कशासाठी पाहिजे होतं? सत्तेसाठी तर सोडा. मग सांगितलं सगळं खाजगीकरण, सब आरक्षण झिरो टक्के आहे, दिलं तुम्हाला. काय घ्याचाल, कुठं जाचाल, कुठली भरतीत बोली त्याल, कुठं आहे? आरक्षण झिरो आहे, सगळं खाजगीकरण झालेलं आहे, सगळ्या संस्थांना नोकऱ्या वाटून मानधनावरच्या दिल्या. अरे शिकलेली पोरं कायदा आहे, भारतीय संविधान सांगतंय की विद्वान आणि शिकलेल्या माणसाला कमी पगारात राबवून घेणं कायद्यानं गुन्हा आहे, आणि तो गुन्हा रोज शासन करते. त्याच्यासाठी कोण काय करते? दहा हजारावर इंजिनियर आहे का नाही? वेठबिगारीचा कायदा सर, तुम्ही घटना तज्ञ आहात, मला तेवढं नाही कळत. वेठबिगारीचा कायदा आहे का नाही? हाय. अरे आम्हाला दहा हजारात राबवून घेतलं आमच्या क्वालिफाईड लोकांना. आम्ही त्यासाठी काय करायलो, काय करायलो? पोरग इंजिनियर लावायचे, डॉक्टर लावायचे, किती दाम खर्चितो आपण, काय काय करतो आपण, किती अडचणीतून या सगळ्या गोष्टी करतो. आणि ती केल्यावर पोरग इंजिनियर होतं, बी होतं, एम ई होतं, तेव्हा काय करतं कंपनीत पंधरा आणि वीस हजाराला काम करतं. हा गुन्हा नाही करत ही व्यवस्था, हा एक गुन्हा आहे व्यवस्थेने करू नये. यासाठी आपला बंड असायला पाहिजे होतं, हे खाजगीकरण थांबलं पाहिजे. आणि जर केलं तर त्याला सन्मानाची वागणूक दिली पाहिजे. आणि त्याचबरोबर त्या सगळ्या गोष्टीमध्ये त्या खाजगीकरणात देखील आम्हाला वाटा आमच्या प्रमाणात मिळाला पाहिजे. यासाठी आम्हाला भांडणं आवश्यक होतं. आम्ही ते कर-, करायला पाहिजे होतं ना. आमचं लक्ष डायव्हर या गोष्टीकडून व्हावं आणि आपसापसात आम्ही लढत राहावं आणि आयता मलिदाच्या ठिकाणी यांना बसता यावं, ह्याच्यासाठी या सगळ्यांचं चाबरपण आहे. यांना आपण वेळेत ओळखलं पाहिजे. आणि या व्यवस्था आहे, जी व्यवस्था तुम्हाला मला भांडण लावून गुलाम करू पाहते, त्या व्यवस्थेच्या विरोधात बंड करणाऱ्या वैचारिक लोकांची फळी महाराष्ट्रात निर्माण करावी लागेल, तर आम्ही आमचं अस्तित्व निर्माण करू.
तर आमचं जगात होईल. आणि यासाठी काय करायचं आहे? फक्त सलोखा. आपल्याला आपलं म्हणायचं, आपल्याला आपलं म्हणायचं. सलोखा म्हणजे काय? आपलं कोण आहे? फुलेंनी सांगितलं. आपलं कुणाला म्हणायचं? शिवाजींनी सांगितलं. आपलं कुणाला म्हणायचं? बाबासाहेबांना सांगितलं. आपलं कुणाला म्हणायचं? शाहू महाराजांना सांगितलं. आता काय हुडकायची गरज आहे? हुडकायची गरज आहे कुणाला आपलं म्हणावं? काही नाही. आपल्यापेक्षा ज्याला आपण आदर्श म्हणतो त्यांनी सांगितलं आपलं कुणाला म्हणावं आणि लोकांचं कुणाला म्हणावं. अरे आपल्या आपल्याला जोडा, आपल्या आपल्यामध्ये सलोखा निर्माण करा. तुम्ही तुमचं अस्तित्व निर्माण करू शकता. तुम्ही राजाच्या औलादात पुन्हा राजा बनू शकता. मागायचं बंद करा. मांगने वाले समाज में दलाल पैदा होते, देने वाले समाज में लाल पैदा होते. हमारे समाज के अंदर लालों को अगर पैदा करना है तो मांगना छोड़ो ना भाई, मांगना छोड़ो, मागना छोड़ो. आम्ही साडेतीन आहे त्याला पावणे चार दी कवर कवर. या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करावा लागतो. या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करावा लागेल. आणि हे करायचं असेल, साधी गोष्ट सांगतो कळण्यासारखी. जंगल, जंगलात राजा कोण असतो?
सिंह.
सिंह. जंगलात राजा कोण सर? सिंह. पण त्या जंगलामध्ये दोन पिळदार तिथं आलंय ते आमच्याकडे मागासवर्गीयामध्ये महारमागासवर्गीयाविषयी, त्याच्यामुळे म्हणलं एवढा एक चुटका नाव. जंगलामध्ये जंगलाचा राजा सिंह, पण त्या जंगलामध्ये त्या सिंहाचं खाद्य बोकडं. अशी दोन बोकडं राहत असतात पिळदार सिंहाची, निबार तरतरीत, दोघंही किने राहत असतात. म्हणून जंगलातले चांगले चांगले प्राणी त्याला भेट असतात. का? मोठे मोठे प्राणी जंगलात, पण त्या बोकडाच्या नादाला लागत नाहीत. का? पिळदार शिंग, निबरडक ताकदबाज, आणि पुन्हा एकीनं कुणी बी डारायचं त्यांना. परेशान जंगल, जंगल परेशान. मग सगळी जंगलातली सिंहाकडे गेली, राजाकडे. राजासाहेब राजासाहेब म्हणले, तुमचं खाते ती बोकडं जंगलात आहेत, आम्हाला परेशान करून टाकला, आम्हाला त्यांचा त्रास व्हायला आहे. ते म्हणले कसे आहेत? पिळलेल्या शिंगाचे, निबरडक आहेत, आणि पुन्हा एक नाही तेव्हा संगच सगळं. मग सिंह म्हणला काय करायचं? मग म्हणला असं करू, जी कुणी ह्या दोघांची फोडी केली, फोडी केल्याशिवाय त्यांचं मिटायचं नाही. जी कुणी ह्या दोघांची फोडी करील त्याला म्हणला जंगलाचा अर्ध राज्य. मग जंगलात चाबर कोण असते बोले?
कोल्हा.
कोला. मग जंगलातला कोला, आताचा कोला कोण आहे माहित आहे का तुम्हाला? सांगायची गरज नाही बरं का, आपण काय कुणावर टीका फिका करीत नाही.
हो.
शहाण्याला कोला ओळखूच येतोय की. हा, जंगलातला कोला पैजाचा इडा उचलतोय. सगळे म्हणतात मी आला, बट एवढे एवढंच एवढे एवढंच जंगलात एक टका दोन टका एवढा एवढा कोला पैजाचा इडा त्याने उचलला. बरं उचलला ती उचलला, हा आता ही मेला, ही निबर आहे ती, पिळ्याने शिंग आहे ती, आणि दोघं संगतच आहे ती की. आता ह्याचं कसं, सगळा जंगलातला प्राणी बेजार, कोला कोल्यासारखाच चाबरा, कोला कोल्यासारखा चाबरा. एवढंच उदाहरण सांगतो, मला जरा जास्त वेळ लागते पण अडचणीचा विषय आहे आणि सगळ्याची अडचण करणे बी बरोबर नाही. हा, एवढं एकच उदाहरण. मग काय झालंय, तो कोला जातो, कोला गेल्यानंतर त्या चाबरा कोला त्या बोकडाकडे जातो. बोकडाला म्हणतो दोघंही संघच, बोकड दादा बोकड दादा तुमचा लय जंगलात दरारा, तुमचा लय जंगलात दरारा, अहो सगळं जंगल तुमच्या नावाने भेट आहे. फुगली, मग आम्ही तसलं जाऊ डेंजर. हा, सगळं जंगल तुमच्या नावाने भेट आहे. त्यांना बोललं मी जरा बार काय माग आता आता आलोय, मला तुमच्या आश्चर्यानं जगू दे की. हे म्हणलं आश्चर्यानं म्हणायला जगू दे, ह्याचा चाबरपणच माहित नाही. आश्चर्यानं जगू दे, आश्चर्यानं जगायला. ह्या दोघांनी संकट चरायचं, गुहा जायचं, दोघांनी बसायचं. ह्यांना बी काय नाही, रोज यांच्या संग जायचं, काहीच म्हणायचं नाही, बाहेर गुहेच्या बसवायचं. विश्वास बसविला चाबरा, विश्वास बसला. पाच सहा दिवस गेल्यानंतर म्हणला ही दोन बोकड्या तिकडे चालायला वरती कोला आला, म्हणला बोकड दादा इकडे या, सवयीप्रमाणे दोघे यायले. त्याला म्हणला दादा एकटे एकट्याचं काम आहे, तुम्ही या. विश्वास. सहा दिवस संघ बाहेर बसायचा. एक कोला आला, को एक बोकड आला, बोकड आला, कोल्यानं जवळ गेलं आणि काहीच केलं नाही, नुसतं पाला खाल्ल्याने तोंड हलवलं मट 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 आणि जा म्हणला दादा. त्या बोकडाकडे गेलं, ती बोकड म्हणला काय म्हणला ना, त्यानं म्हणलं काहीच नाही, माझ्यापासून म्हणला काय तर तुला पोहायला. त्याला म्हणलं काय नाही, नाही म्हणला पोहायला. सांग म्हणला काय म्हणला, म्हणला इमानदारीनं काय नाही. सगळ्या आला व्हायला लेकराच्या बापाच्या फलाण्याच्या बिस्ताण्याच्या, त्याला विश्वासच बसना. म्हणला तू माझ्यापासून काहीतरी पोला, कोला निघून गेला. असं करत त्यांच्यात भांडणं लागली, भांडणाचं रूपांतर टकरीत झालं, तर दोघं रक्ता रोड झाले, दोघंच्या दोघं जायबंद झाले. थारोळ्यात रक्ताच्या पडले. सिंहानं आला, त्याची शिकार हाणली, पुन्हा राजगादी आणि कोल्यानं अर्धी गादी.
अशी परिस्थिती आपली केली साहेबांनो, भावानो. या चाबऱ्या कोल्यापासून सावध राहणं आणि चाबऱ्या कोल्यांची भावना, मानसिकता ओळखून आपल्या आपल्या आपलं अस्तित्व आपण आपल्या बलावर निर्माण करणं आज आवश्यक आहे. आपण डायव्हर्ट होऊ नका, लक्ष दुसरीकडे केंद्र करू नका, आपलं लक्ष एकच पाहिजे. करण्यासाठी जी व्यवस्था निर्माण केली, सामाजिक गुलाम करण्यासाठी व्यवस्था निर्माण केली आहे, ज्या आमच्या आदर्श महापुरुषांच्या विचाराचा विरोध काम करते आहे, ती व्यवस्था रोखण्याची जिम्मेदारी त्या महापुरुषांची वैचारिक अवलाद म्हणून आमची आहे. आम्ही आता मागणार नाही, आम्ही एकत्र येऊया आणि आमचं अस्तित्व आम्ही निर्माण करूया, आमची सत्ता आम्ही प्रस्थापित करूया आणि आम्ही आमचं घेऊ, लागेल तेवढं घेऊया, अशी विचार करण्याची ऐपत तुमच्यात यावी आणि आपल्यातला भाईचारा सलोखा कायम राहावा, अबाधित राहावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय फुले, जय शाहू, जय अण्णाभाऊ.